परतवाड्यामध्ये पहिल्यांदाच बघत आहे एवढं ढगफुटीसारखं पाणी. भयंकर म्हणजे रोडवरचं वाहनसुद्धा आता सध्या चालत नाही आहे. पहा, एखादंच वाहन दिसते फक्त, वाहन पूर्ण प्रकारे थांबलेलं आहे. आणि समोर पहा तुम्ही, काळोख झालाय, काळोख. हा सध्या संध्याकाळचा वेळ आहे, पण पहा दिसल्या, अरे बापरे, भयानक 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 पाणी चालू आहे, भयंकर भयानक. एवढ्या विजांचा कडकडाट होऊन राहिल्या की भयंकर. पहिल्यांदा हे रोडवर एवढं सगळं पाणी दिसत आहे. या रोडवर कधीच पाणी थांबत नाही, पण एवढं पाणी दिसत आहे. पहा हा व्यक्ती काय करून राहिला, पाणी फेकाचा प्रयत्न करून राहिला तिथून तो. पहा पहा काय करत आहे तो, पाणी फेकाचा प्रयत्न करत आहे. एवढं भयंकर पाणी इथं चालू आहे. इतकं भयंकर वातावरण बनलं आहे की एका टाइमले वीज पडली आणि एकाच टाइमले पुऱ्या परतवाड्यातली लाईन लाईट चालली गेली. जवळपास मी परतवाड्यात आहे, पण याच्यानंतर असं वाटतंय की अचलपूर आजूबाजूला पहा पहा किती भयंकर आहे. अरे बाप रे, लय भयंकर वातावरण झालंय आता. म्हणजे भीती वाटून राहिली आता या या वातावरणामध्ये. रोड पा रोड पा रोड कसे दिसून राहिले. एवढं पाणी साचलंय खालच्या साईडले की ढगफुटी झाली आहे, ढगफुटी, खूप मोठी ढगफुटी झाली आहे. एवढी ढगफुटी परतवाड्यात आजपर्यंत कधीच नाही झाली. शहरातलं पुरं लाईट वाईट सगळी टोटल बंद झाली. रोडवरचं वाहन सुद्धा बंद झालेलं आहे. एवढं भयंकर परिस्थिती झाली आहे. वीज वीज कंटिन्यू एका तासापासून वीज कडकत आहेत. एका तासापासून कंटिन्यू एवढ्या जोरजोरात वीज कडकत आहेत की उद्या उद्या कुठं काय नुकसान निघणार आहे, काय होणार आहे हे कोणालाच माहीत नाही. पण या विजा कुठंतरी पडल्या असतील आणि याची काही ना काहीतरी नुकसानी, काही ना काही नुकसान कुठं ना कुठं निघणार आहे. तुम्ही नक्की पहा, हे पहा, हे रोड कसे झाले. या रोडवर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी बघा.